तुमचं एक दमदार लक्ष विश्व बदलू शकतं. मित्रांनो, तुम्ही जर सकाळी डोळे उघडून पाहितलं आणि जर विचार केला, माझ्या संपर्कात, माझ्या समोर, माझ्या सोबतीला राहणाऱ्या समाजातील माणसांबद्दल मी चांगला विचार करेन आणि खरंच चांगला विचार केल्याच्या नंतर माझ्याबद्दल कुणीही कसा विचार केला तरीही चालेल, पण मी इतरांबद्दल चांगलाच विचार करेन. मित्रांनो, आपल्या मनामध्ये अनेकदा प्रश्न उभे टाकतात. आपल्या मनामध्ये अनेकदा एक प्रश्न घर करून टाकतं आणि मी त्याला एक दुखणं सुद्धा म्हणतो, एक आजार सुद्धा म्हणतो. आपण बरेचदा लोक काय म्हणतील या आजाराला अगदी गुंफून जातो, अगदी त्याच्यामध्ये अडकून जातो. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या समोर असे प्रश्न उभा टाकतात की जर मी एखादं काम हातात घेतलं आणि ते काम माझ्याच्यानं झालं नाही, मी त्या कामामध्ये अपयशी ठरलो, तर बऱ्याचदा आम्हाला प्रश्न पडतात की माझ्याबद्दल लोक काय म्हणतील, माझ्याबद्दल लोक काय विचार करतील, मला लोक काय म्हणणार असतील, असे अनेक विचार आपल्या मनामध्ये गुंगवत राहतात. मी पहिल्यांदाच म्हणलो, जेव्हा आपण एक संकल्प करतो की मला ह्या या ठिकाणी हे करायचं आहे, त्या ठिकाणी ते करायचं आहे, आणि जेव्हा आपण सकाळी उठल्याबरोबर त्याचा विचार करतो, ते संध्याकाळपर्यंत ती गोष्ट आपल्याकडून पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही किंवा पूर्ण होतेच. मित्रांनो, जेव्हा आपल्या मनामध्ये एखाद्या विषयाशी किंवा एखाद्या माणसाबद्दल आपण आदर ठेवतो, सन्मान ठेवतो, तर त्या व्यक्तीला आपण सन्मान देते वेळेस आपलं डोकं जे आहे ते खाली करतो किंवा त्याला नमस्कार रामराम घालत असतो. हा झाला एक सन्मानाचा प्रकार. मित्रांनो, जेव्हा आपण विचार करतो तो विचार एवढा परिपक्व असला पाहिजे. आपण म्हणतो की लोक माझ्याबद्दल काय म्हणतील. मित्रांनो, लोकांना दुसरं काम नाही. जेव्हा मी म्हटलं की पहिल्याच ओळीमध्ये तुम्हाला सांगितलं, तुमचं एक विश्व, एक विचार विश्व बदलू शकतो, त्याच पद्धतीने तुमचा विचार तुम्हाला बदलू शकतो. म्हणून मित्रांनो, तुमच्याबद्दल कोण काय विचार करतंय हाच याच्यावर बिलकुल विचार करू नका, याच्यावर बिलकुल मंथन करू नका. स्वतःला तुम्हाला कोणत्या विषयापर्यंत जायचंय, स्वतःला तुम्हाला कुठपर्यंत जायचंय याचा जर तुम्ही कटाक्षपणाने विचार केला आणि याच्यावर जर तुम्ही मेहनत केली तर खरंच यश तुमचं दारात खेळल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अनेकदा आपण जेव्हा विचार आपल्या मनामध्ये इतरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करते वेळेस आपण भिन्न भिन्न विचार करून मांडत असतो किंवा अनेकदा आपल्याला त्या विचारांना वाचा फोडता येत नाही. बऱ्याचदा असंही होतं की जेव्हा लोक आपल्याबद्दल काहीतरी विचार करतात तेव्हा आपण स्वतःही आपल्याबद्दल विचार करायला लागतो आणि एखाद्या माणसाने आपल्या जवळच्या मित्रांपाशी आपलं काहीतरी सांगितलं आणि त्या मित्रांनी सांगितलं की तुझ्याबद्दल लोक असं विचार करतात, काहीतरी भिन्न भिन्न विचार आहेत, तेव्हा मित्रांनो आपण बऱ्याचदा आपण आपल्यावर एवढा विचार करायला लागतो की आणि त्या विचारापासून तो विचार निगेटिव्ह असतो. अरे मी असं आहे, खरंच मी काय चुकीचं केले, असा आपला घाणेरडा निगेटिव्ह विचार आपल्याला एवढा खाऊन टाकतो, एवढा खाऊन टाकतो की आपल्याला जे पॉझिटिव्ह विचार करायचा आहे ते विचार आपण बिलकुल विसरून जातो.
मग मित्रांनो, बऱ्याचदा असाही प्रश्न आपल्यासमोर उभा असतो, तर मित्रांनो, त्यावेळेस आपण केलं काय पाहिजे? मित्रांनो, जेव्हा आपल्यासमोर एखाद्याने विचार प्रलंबित केला आहे, तो विचार सोडून आपल्याला काय करायचं आहे याच्यावर आपण 100% लक्ष दिलं पाहिजे, 100% आपण फोकस केलं पाहिजे. मित्रांनो, प्रत्येक वेळेस असं सुद्धा होतं की आपल्या जवळच्या व्यक्तीला आपल्याला रिस्पॉन्स काहीतरी मिळत नाही, जवळच्या व्यक्तीकडून आपल्याला रिस्पॉन्स मिळत नाही, तेव्हाही आपण दुःखी होतो. किंवा आई वडिलांनी आपल्याला चांगलं काही नाही बोललं, रागवलं तरी दुःखी होतो. मग प्रत्येक वेळेस आपण बऱ्याचदा दुःखी होतो. क्लासमध्ये मार्क्स चांगले मिळाले नाही म्हणून दुःखी होतो, कोणी आपल्यासोबत आपला आवडता व्यक्ती बोलला नाही म्हणून दुःखी होतो. मित्रांनो, हे दुःख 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 करण्यामध्ये आपलं अख्खं आयुष्य निघून जातं. पण बऱ्याचदा असाही प्रश्न कधीतरी स्वतःला विचारा, मित्रांनो, तुम्ही सुखी जीवन कधी जीवन जगता? तेव्हा बऱ्याचदा असा प्रश्न येतो आपल्यासमोर की आपण दुःखाचा डोंगर अवतीभोवती घरच बांधून ठेवलेले आहेत, म्हणून आपल्या अवतीभोवती सगळं दुःख पसरत आहे. मित्रांनो, कधीतरी सुखाचा विचार करत जा. मी नेहमी म्हणत असतो, स्वच्छतेबद्दल कुरकुरणाऱ्या हातांना विचारा, कधी पिणाऱ्या पाण्यांना मागणारी वस्तू किती सोपी आहे. खरं तर मित्रांनो, ज्यांच्याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करावी ते माणसं कसे असावे, त्याच्याबद्दल खरं तो विचार करावा ते माणसं कसे असावे. नेहमी माणसाने स्ट्रॉंग राहायला पाहिजे. मित्रांनो, मी म्हणत होतो सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे, जसं आपण सकाळी उठल्याबरोबर एक संकल्प आपण नेहमी घ्यावा, माझ्यासमोर येणाऱ्या, मला बोलणाऱ्या, माझ्या संपर्कातल्या वस्तू असो, माणूस असो, काही असो, प्राणी असो, त्याच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करेल, त्याच्याबद्दल मी चांगलाच विचार करेल, त्याच्याबद्दल मी निगेटिव्ह विचार करणार नाही, त्याच्याबद्दल मी पॉझिटिव्हच विचार करेल. ही थिंकिंग आपल्या जोपर्यंत मनामध्ये येत नाही तोपर्यंत विश्व आणि आपण बदलू शकत नाही. मित्रांनो, अहोरात्र प्रयत्न करा, पण इतरांबद्दल कधीच वाईट लिहू नका. मित्रांनो, लोकांनी तुम्हाला काय म्हणायचंय म्हणू द्या, लक्षात घ्या, आपण साधारण माणूस आहे. 7500 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णाला नावं ठेवले, छत्रपती शिवरायांना नावं ठेवले. जेवढे थोर पुरुष आहेत तेवढा बदनाम करण्याचं काम केलं, तेवढ्यांना बदनाम करण्याचं काम या लोकांनी केलं आहे. आपण सिंपल साधारण माणसं आहोत तरी सुद्धा आपण बळकट आहोत. म्हणून मित्रांनो, आपण स्वतः हरायचं नाही, जेवढं होईल तेवढा प्रयत्न करायचा. मित्रांनो, जीवनामध्ये ह्या तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. एक म्हणजे चिंतन, दुसरं म्हणजे मनन आणि तिसरं म्हणजे मौन. मित्रांनो, मौन, चिंतन आणि मनन या तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या तुम्ही मौन केलाच पाहिजे. जवळपास 10 मिनिटं किंवा 15 मिनिटं तुम्ही मौन या शांततेच्या बौद्ध अवस्थेमध्ये तुम्ही बसलंच पाहिजे, ओंकार अवस्थेमध्ये तुम्ही बसलंच पाहिजे. मित्रांनो, याने आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये एक चेतना क्षमता जागी होते, यांनी ऊर्जा निर्माण होते आणि ऊर्जा निर्माण झाल्याच्या नंतर खरं तर तुमचा दिवस पूर्ण स्वच्छ आणि सुंदर जातो. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कधीच निगेटिव्ह विचार येत नाही, तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह विचार करता. ह्या ओम नावाच्या थिंकिंगने तुम्ही जर साधना करत बसलात, जवळपास अर्धा तास जर साधना तुम्ही सकाळी सकाळी जर केली तर त्याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची ऊर्जा निर्माण होईल.
मित्रांनो, मी हे कोणत्या तरी बेसवर तुम्हाला सांगतोय, खरंच तुमचं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, साधू संत तपी योगी जे आहेत, संन्याशी आहेत, हे सगळे लोक साधनेला जास्तीत जास्त महत्व द्यायचे. भगवान विष्णू, भगवान महादेव, सगळे जे लोक आहेत ते जास्तीत जास्त साधना करायचे. महामानव तथागत गौतम बुद्धांनी सुद्धा आपला वेळ पूर्ण साधनेमध्ये घातलाय. बरेच संत आहेत, बरेच थोर पुरुष आहेत की त्यांनी आपला निसर्गाच्या सानिध्यामध्ये साधनेमध्ये वेळ घातलाय. साधनेमध्ये एवढी मोठी ऊर्जा आहे, ती साधनेतली ऊर्जा तुम्हाला जगातील सर्वोत्तम सोनेरी गोष्ट देऊन जाते. म्हणून मित्रांनो, या प्रकरणामधून, या विचारणामधून आपण इतरांचा न विचार करता, इतरांबद्दल निगेटिव्ह विचार न करता आपण त्याच्याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करून पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. एक पॉझिटिव्ह थिंकिंग त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये निर्माण होते. म्हणून मित्रांनो, आपण नेहमी स्वच्छ विचार केले पाहिजे. इतरांबद्दल आपल्या मनात कृतज्ञता, माव, दया भाव पाहिजे. या सगळ्या गोष्टीचं मिलन करून खरं तर आपल्या आपण त्याला मौन करून जागृत केलं पाहिजे. असा विविध पद्धतीचा संदेश मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपल्याला बऱ्याचदा असं होतं की आपली भावना इतरांपासून मांडायला आपला जवळचा मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, भाऊ, बहीण कोणीतरी असावा लागतो, असला पाहिजे. मग बऱ्याचदा त्या व्यक्तीनं आपल्या कोणती गोष्ट ऐकली नाही तरी आपला चिडचिडपणा होतो. मित्रांनो, पण एक महत्वाचा माझा संदेश तुम्हाला हात जोडून विनंतीचा असेल तर मित्रांनो, इतरांबद्दल तुम्ही बिलकुल अवलंबून राहू नका. स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण करा आणि साम्राज्य कमवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खालील दिलेल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस सुद्धा करा. धन्यवाद.